Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर अजिबात स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान-छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर आज खूप असं स्पेशल आहे. तर आज मी इथं म्हणजे ओरिओ बिस्किटपासून आहे ना मस्त असे मोदक बनवत आहे. तर ते कसे बनवत आहे तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल तुम्हाला. तर चला तर मग आपली रेसिपीला अजिबात वेळ न घालवता आपली रेसिपी आता स्टार्ट करूया. तर तुम्ही तर पाहत आहे की जे पुढे आणलेले आहेत ना, ते सगळे काही फोडून घेतलेले आहे. त्याला काय केलंय, त्याच्या आतमध्ये जी क्रीम आहे ना, त्या क्रीमचा आपण वापर तर करणारच आहोत, पण ते नंतर. आता आपण काय करूया, फटाफट जेवढे काय आहेत ना क्रीम, ते सगळे आपण काढून घेऊया. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आज म्हणजे कसं थोडंसं मन नाराज होतं. व्हिडिओ काढायची इच्छा नव्हती. ते का आता तुम्हाला एक म्हणजे आता प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करते, तर ही पण गोष्ट चला आज तुमच्याशी शेअर करते, पण थोडंसं मन दुखवण्यासारखी ही गोष्ट आहे बरं का. तर कसं असतं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की एक महिला असते तर ती पुढं जाण्यासाठी धडपड करत असते, पण काही लोकं असतात ते तिला नावं ठेवण्याचा प्रयत्न करतात. तर तसंच माझ्यासोबत पण होतंय की काय होतंय, मी आता <laughs> लोकं कसे आहेत माहिती आहे का? मी थोडंफार घेते टेन्शन, पण एवढं पण टेन्शन नाही घेत. कसं असतं की आपल्याला कोणी ना कोणी नावं ठेवणारा हवंय, कारण पुढं जाण्याचं मार्ग म्हणजे फक्त की लोकांनी नावं ठेवलं तरच काही लोकं पुढं जातात आणि ते पाहिजेनच आहे का नाही? काही लोकं बोलतात, की "काय चाललंय हिचं? विनाकारण खर्च करते. रोजचा हिचा 300, 400, 500 पर्यंत हिचा खर्च असतो. एवढं काय आपण जागीरदार आहेत का? तरी कशासाठी करायचंय हे? आणि काय गॅरंटी आहे की YouTubeकडनं पैसे मिळतील वगैरे काय?" आणि बरेच असं काही बोलतात माझ्या संग, म्हणजे रोज म्हटलं तरी घटना घडतीये. पण मी सगळ्यांना इग्नोर करते ह्या गोष्टी. कारण काय माहिती का, की काही लोकं चांगले असतात आणि काही लोकं वाईट असतात. आणखीन काही बरेच टोमणे आहेत ते तुम्हाला ज्यावेळेस माझे YouTubeचे पैसे येतील ना, त्यावेळेस मी सगळं काय तुमच्याशी म्हणजे शेअर तर करणारच आहे. पण आता थोडंसं मन नाराज आहे, त्यासाठी थोडंफार काय का होईना तुमच्याशी शेअर करते. तर काही जण अशा म्हणजे लेडीजच आहे. काही जणी अशा म्हणतात, की आतापर्यंत म्हणतात ना, म्हैस पाण्यातच आहे तोपर्यंतच, असं नंतर काय होणार आहे? तर आता म्हैस पाण्यात ठेवायची की बाहेर काढायची हे माझ्या हातात आहे. तर त्यांना मी इग्नोर करते. आणि कसं असतं, की रोज मी डेली माझे व्हिडिओ असतात हो. म्हणजे मला बाहेर कामासाठी जर जावं लागलं ऑर्डरसाठी तरच माझे काही व्हिडिओ नसतात.
आज पण खूप माझा हात दुखत होता, तरीही मी काय केले, व्हिडिओ शूट केलेला आहे. तर म्हणलं ठीक आहे, आता घरी चान्स भेटतो ना तोपर्यंत व्हिडिओ काय बंद करायचे नाही बनवायचे. लोकांनी मला कितीही बोलू द्या, मी त्यांचं तोंड कधी बंद करणार आहे सांगू का? ज्यावेळेस मला YouTubeकडनं पैसे येतील ना आणि तेच पैसे मी त्यांना दाखवणार आहे, की हो, मला YouTubeकडनं पैसे मिळतात, माझे कष्टाचे फळ मिळतात आणि असं काही नाही आहे. आणि हे हुनर आहे, की कसं असतं प्रत्येक लेडीजमध्ये काही ना काही हुनर असतात. ते म्हणजे शेअर करतातच का नाही. आता समजा लेडीज समजा काही म्हणजे प्रत्येकाच आता शिवण क्लास झाला, मेहंदी क्लास झाला, केक वगैरे झालं, काही ना काही म्हणजे लेडीज करतच असतात ते. एवढंच की फक्त ते कोणी YouTubeवरती येतं, कोणी येत नाही, कोणी घरच्या घरी करतं. आता माझ्या घरातली परवानगी आहे म्हणून मी करते. तर मला घरातले पण म्हणतात, "अजिबात कोणाकडे विचार करायचा नाही, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही, कोणाचं मनावर घ्यायचं नाही. जे तुला येते तू असंच करत राहा." तर म्हणलं ठीक आहे आता. थोडंफार होतं टेन्शन येतच, पण चला असू द्या. पण ज्यावेळेस माझं काही काम होईल सर्व काही, तर त्यांना मी ते उत्तर नक्की देईल. तर आधी इथं तुम्ही पाहू शकता. तर इथं तुम्ही पाहू शकता, की आपण काय केलंय, जे बिस्किटामधली क्रीम आहे ना, सर्व काय काढून घेतलेली आहे आणि त्याला काय केलंय, थोडीशी साखर ॲड केलेली आहे, जेणेकरून त्याचा स्वीट असा म्हणजे गोड राहील. गोड तर असतातच बरं का, पण थोडंसं साखर टाकली ना, तर आणखीन छान आपले मोदक आहेत ते बनतील. त्यासाठी काय केले, बिस्किट मिक्सरमध्ये काढून घेतले. त्याचं बिस्किटाची ना पावडर करून घेतलेली आहे आणि ती पावडर मी काय केले दुधात लागेल तसं मी काय केले, पीठ आहे ना, तर मळून घेतलेलं आहे. घट्टसर पीठ आपलं रेडी झालेलं आहे. तर मोदक बनवण्यासाठी पीठ आहे ते आपण रेडी केलेलं आहे, साईडला ठेवलेलं आहे. तिथे तुम्ही पाहू शकता जी क्रीम आहे ना, क्रीममध्ये काजू, बदाम आणि पिस्ता थोडंसं ॲड केलेलं आहे आणि मी काय केलं, थोडंसं खोबरं जे आहे ना, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तिथं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला काय होईल, आपल्याला एक सारण तयार होईल. म्हणजे आपण मोदक बनवण्यासाठी म्हणजे नाही का, क्रीम पण तुम्ही यूज करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल फक्त तर क्रीम ॲड करा. नाहीतर काय करा, ह्याच्यामध्ये काजू बदाम वगैरे तुम्हाला जे काही आवडेल ना, ते तुम्ही मिक्स करा. जेणेकरून सारण मस्तपैकी असं तयार होईल आणि आपण छानपैकी भरलं जाईल. तिथं काय करू आपण, आता हे मिश्रण झालेलं आहे ना, आता हे पण पटापट एकसारखं मळून घेऊया, म्हणजे जेणेकरून काजू बदाम वगैरे आहे ना, पूर्ण एकसारखं होईल. आणि तुम्ही इथं पाहू शकता आता हे आपलं काय झालेलं आहे. तर आपण इथं काय करूया, मोदक बनवायला घेऊया. तर मोदकचा जे साचा आहे ना, तुम्ही जर तेल लावून घेतलं तर ठीक, नाही घेतलं तरी काही ते चिकटत नाही अजिबात. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 स्टेप दाखवलेले आहे. असे पण तुम्ही करू शकता, डायरेक्टली पण तुम्ही तोंड बंद करून पण भरू शकता. इथे काय करायचंय, पूर्ण कव्हर अप करून घ्यायचे, की असं दाट लावायचं नाहीये, पातळ थोडंसं लावायचे जेणेकरून दोन्ही फ्लेवर जे आहे ना आपल्याला व्यवस्थित भेटतील. तर तुम्ही वरचा कव्हर जे आहे ना चॉकलेटचा, सॉरी <laughs> बिस्किटाचा जे आहे ना, तर इथं तुम्ही पाहू शकता पूर्ण असं कव्हर केलेलं आहे आणि मध्ये काय करायचं, छोटासा असा होल आहे ना, ते ठेवायचं आहे, जेणेकरून आहे ना आपलं सारण चांगल्यापैकी बसल्या जाईल. तर त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं, ठेवायचं आहे आणि सारण पण चांगलं दाबून भरायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपले जे मोदक आहे तर परफेक्ट असे बनतील. तर तुम्ही पाहू शकता कशाप्रकारे जे आहे ना, आपला मोदक एकदम भारी आणि मस्तपैकी झालेला आहे. आकार वगैरे ते जे आहे ना, ते पण खूप सुंदर असे झालेले आहे. तुम्ही म्हणता असाल की हिला काय 10 दिवस झालं काम नाही का? म्हणजे आता हे गणपती बसलेत काय रोजच व्हिडिओ टाकशील का? आता बघा, तसं काही नाहीये. आता हे जे मी मोदक बनवलेत ना, आमच्या घराच्या शेजारी गणपती बसलेले आहेत ना, तर खास तर मी काय केले दरवर्षी तुम्हाला तर मी आधीच व्हिडिओमध्ये बोलले, की दरवर्षी मी काय करते, काही ना काही माझ्या पद्धतीने जे काही मला येतं ना, मी ते काय बनवून देते. शिरा वगैरे. समजा उकडीचे मोदक गेल्या वर्षी मी तो फोटो टाकते. गेल्या वर्षी पण काय झालं, की उकडीचे मोदक बनवले होते. त्याच्या आदल्या वर्षी पण काय केलंय मी म्हणजे मोदक आहे ना तळून बनवलेले आहे. दरवर्षी काही ना काही माझ्या प्रयत्न चालू असतो देण्याचा. ह्या वर्षी पण आहे. तर ही काय केली स्पेशली आमच्या गणपतीसाठी, म्हणजे आमच्या आळीत जी गणपती बसलेले आहेत ना, तर त्यांच्यासाठी हे मी प्रसाद बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला जे आहे ना मोदक ते ऑलमोस्ट झालेले आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता, की आपले जे काही मोदक आहेत ते फटाफट मी इथं बनवून घेत आहे आणि आपले मोदक खूप असे परफेक्टली असे बनलेले आहे. कुठंही काही वगैरे झालेलं नाही, कुठंही पीठ वगैरे फसलेलं नाही. तुम्ही पण तुमच्या घरी हे नक्की ट्राय करा. नक्की गणपती बाप्पासाठी नक्की हा प्रसाद बनवा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा आणि हसत राहा आणि आपल्या चॅनलला जेवढे होईल तेवढे असेच शेअर करत राहा.